नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. कशा आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामी सेवा करत राहा. स्वामी सेवा जेव्हा आपण करतो तेव्हा ती सेवा अनन्य भक्तिभावाने स्वामींना पूर्णपणे शरण जाऊन ती सेवा केली पाहिजे, तरच ती सेवा स्वामीपर्यंत पोहोचते आणि स्वामी प्रत्येक संकटामध्ये, प्रत्येक गोष्टीमध्ये, सुखात आणि दुःखात आपल्या पाठीशी असतात. स्वामींना दिखाऊपणाने केलेली भक्ती अजिबात आवडत नाही. स्वामींची जी काही सेवा करणार आहात तर ती पूर्णपणे स्वामींना शरण जाऊन तुम्ही सेवा करायला पाहिजे. मला एक कमेंट आली होती, तर ते मी तुम्हाला वरती स्क्रीनवर दाखवते आहे. तर ती कमेंट अशी होती की स्वामींनी माझ्या आर्थिक मानसिक कष्ट करूनही उपयोग नाही, माझ्या आई वडिलांना त्रास सुद्धा होतोय, नाही आवडत मला स्वामी समर्थ. मला वाटतं त्यांचा सांगण्याचा अर्थ असा आहे की स्वामींची त्यांनी सेवा केली पण त्यांना भरपूर मानसिक आणि आर्थिक त्रास होत आहे, ते खूप अडचणीत आहे आणि त्यांच्या आईबाबांनाही त्रास होत आहे, तर त्यामुळे त्यांना स्वामी समर्थ आवडत नाही. तर त्यांना मला स्वामींबद्दल थोडं काही सांगायचं आहे की जी काही आपण सेवा करतोय स्वामींची, आपण स्वामींची सेवा करतोय याचा अर्थ असा नाही की आपल्या आयुष्यामध्ये दुःख येणारच नाहीत, आपल्या आयुष्यामध्ये काही संकट येणारच नाहीत, असा त्याचा काही अर्थ येत नाही की आपण स्वामी सेवा केल्यावर आपल्याला कोणत्याही प्रकारची संकट, त्रास, अडचणी काहीच येणार नाहीत. तर आपल्या आयुष्यामध्ये जी काही संकट आहेत, जे काही आपल्या नशिबामध्ये संकट आहे, ज्या काही अडचणी आहेत, तर ते आपल्याला येणारच. जे काही आपले भोग आहेत, जे काही आपले प्रारब्ध आहेत, तर ते आपल्याला भोगायलाच लागतात. तर स्वामी सेवेने काय होतं, जी काही संकट आहेत, जी काही अडचणी आहेत आपली, तर त्या अडचणींद्वारे आपल्याला मार्ग दिसत जातात आणि ज्या संकटात आपल्याला खूप त्रास होणार असतो, जे काही संकट आहे तर त्यामुळे आपलं खूप नुकसान होणार असतं, तर स्वामी सेवेने ते खूप कमी प्रमाणात आपल्याला त्या गोष्टीचा त्रास होतो किंवा खूप कमी प्रमाणात त्या संकटांना आपल्याला सामोरं जावं लागतं. तुम्हाला एक मी उदाहरण सांगते की आता पुढे जाऊन तुमचा ऍक्सिडेंट होणार आहे, तुम्ही गाडीवरून पडणार आहात, तर त्यामध्ये तुमचा पाय मोडणार आहे. हे तुमचे प्रारब्ध आहेत, हे तुमचे भोग आहेत की गाडीवरून तुम्ही पडणार आहात आणि तुमचं पाय मोडणार आहे पूर्णपणे. तर स्वामी सेवा आपण केल्यामुळे काय होतं, जे तुम्हाला जे आता तुम्ही पडल्यावर जे तुमचं पाय मोडणार आहे तर ते फक्त खरचटण्यावर येतं. स्वामी सेवेमुळे जे तुमचं पाय मोडणार होतं ते तुम्हाला फक्त पडलाय तुम्ही, पण तुम्हाला थोडंच खरचटलंय, तुम्हाला खूप मोठी इजा झालेली नाही. तर ही आहे स्वामी सेवेचा चमत्कार, ही आहे स्वामी सेवेची फलप्राप्ती, हा आहे स्वामींचा आशीर्वाद. संकट जे येणार होतं ते आलंच आपल्या आयुष्यामध्ये, पण त्यामध्ये तुम्हाला त्रास किती झाला, किंचित प्रमाणात त्रास झाला. तर अशा प्रकारचे जे काही संकट आहेत तर ते स्वामी आपल्यापर्यंत आणू देत नाही किंवा त्याची थोड्याफार प्रमाणात आपल्याला इजा होते.
जेवढं आहे फार मोठ्या प्रमाणाचा जो काही त्रास संकट, तर त्यामधून अलगदपणे स्वामी आपल्याला बाहेर काढतात, त्याची झळ सुद्धा आपल्यापर्यंत पोहोचू देत नाही. तर ही आहे स्वामी सेवा. तर स्वामी सेवेचे काय फायदे, स्वामी सेवा केल्याने काय होतं, तर हे आहे स्वामी सेवा. हे फायदे आहेत स्वामी सेवेचे. आपण काय करतो स्वामींची सेवा? बाळप्पा महाराजांची तुम्ही सेवा बघा, त्यांचं चरित्र कधीतरी तुम्ही वाचा आणि ते बघा त्यांची सेवा. त्यांची एवढी सेवा आहे, एवढी भयानक सेवा. आपली सेवा त्यांच्या नखा एवढी पण नाही, कणभर पण आपली सेवा नाही. आपण काय करतो, 5 मिनिटं 10 मिनिटं स्वामींच्या समोर बसतो, नामस्मरण करतो, अध्याय वाचतो, कधीतरी पारायण करतो, झाली आपली सेवा. मग आपले हजारो मागण्या असतात स्वामींच्या समोर, स्वामी हे करा, ते करा, हे करा. जरा काय आपल्यावर दुःख आलं मग आपण लगेच स्वामींबरोबर भांडायला बसतो, त्यांच्याशी वाद घालायला बसतो. स्वामी असंच का केला, तसंच का केला, मी एवढी सेवा केली, मी असं वागलो, मी तसं केलं. बाळप्पा महाराजांची तुम्ही सेवा बघा. बाळप्पा महाराजांची स्वामींनी केवढी परीक्षा घेतली, भयानक स्वामींनी बाळप्पा महाराजांची परीक्षा घेतली तरी सुद्धा ते डगमगले नाही, शेवटी ते परीक्षेत उत्तीर्ण झाले.
तर व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा.
एवढी परीक्षा स्वामींनी बघितली त्यांची.
तुम्हालाही स्वामींची प्रचिती अनुभव अशा प्रकारे येत असतील तर कमेंटमध्ये शेअर करा.
जेव्हा स्वामी सगळ्यांना प्रसाद देत होते तेव्हा बाळप्पा महाराजांना सोडून स्वामी प्रत्येक भक्तांना, जे कोणी दर्शनाला येतील त्या सर्व भक्तांना स्वामी प्रसाद द्यायचे, पण बाळप्पा महाराजांना ते प्रसाद देत नव्हते.
माहिती आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.
बाळप्पा महाराज स्वतःचं घर दार पोरं बाळ सगळं सोडून स्वामी सेवेसाठी आले होते. फक्त आणि फक्त आपल्याला गुरूंचा सहवास लाभावा यासाठी ते स्वामी सेवेत होते. आणि स्वामींच्या सेवेत आल्यावर सुद्धा त्यांना पाहिजे तसा स्वामींचा आशीर्वाद लगेच मिळाला नाही. स्वामींनी त्यांना नंतर भरपूर असं काही दिलं, पण जेव्हा ते सेवेत आले तेव्हा स्वामींनी त्यांना पाहिजे तसा आशीर्वाद दिला नाही. कधी स्वामींनी त्यांना प्रसाद दिला नाही. जेव्हा ते हात पुढं करायचे तेव्हा स्वामी त्यांच्या जवळच्या किंवा त्यांच्या समोर असलेल्या भक्तांना प्रसाद द्यायचे, पण त्यांच्या हातावर कधीही स्वामींनी प्रसाद ठेवला नाही. एखाद्या वेळेस त्यांनी प्रसाद ठेवला स्वामींनी तर तो स्वामींनी लगेच काढून घेतला त्यांच्याकडून प्रसाद. तर बाळप्पा महाराजांनी असा विचार केला नाही की मी सगळं घरदार सोडून स्वामी सेवेसाठी आलेलो आहे, दिवस रात्र मी स्वामींची सेवा करतो आहे, तरी स्वामी मला एवढी माझी पात्रता नाही की स्वामी मला प्रसाद देऊ शकत नाही. तर बाळप्पा महाराज असा विचार करायचे की अजूनही आपली ती पात्रता झालेली नाही की स्वामी आपल्याला प्रसाद देतील, आपण अजून ती आपली पात्रता वाढवायला पाहिजे, आणखीन आपण स्वामींची सेवा करायला पाहिजे, आपणच कुठे ना कुठेतरी कमी पडतोय सेवेसाठी, त्यामुळे स्वामी आपल्याला असं करत आहे. स्वामी हे सगळं मुद्दामहून करत होते. स्वामींचे आवडते प्रिय भक्त हे बाळप्पा महाराज आहेत. जेव्हा स्वामींनी अवतार कार्य संपवलं तेव्हा सर्व स्वामींनी बाळप्पा महाराजांच्या स्वाधीन केलं. जेव्हा स्वामी होते तेव्हा त्यांनी बाळप्पा महाराजांना स्वतःच्या जवळची जागा त्यांना दिली होती. तर बाळप्पा महाराजांची एवढी मोठी जागा आहे स्वामींच्या जवळ. स्वामी देताना खूप काही असं देतात, पण स्वामी परीक्षा बघत असतात. त्या परीक्षेमध्ये आपण उत्तीर्ण झालो पाहिजे. थोडीशी आपण सेवा करतोय ना, मग म्हणतोय स्वामींनी काय केलं, एवढं त्रास होतोय, तेवढं त्रास होतोय. त्रास हा होणारच. आपण म्हणतोय की आम्ही व्यवस्थित आहोत, आम्ही काही केलं नाही, कुणाचं वाईट केलं नाही, पण आपल्याला माहिती नाही की आपल्या मागच्या जन्मीचे काही प्रारब्ध आहेत, आपण मागच्या जन्मी काही कर्म केलेले आहेत, तर त्याचीच फेड आपण या जन्मात करत असो. स्वामी काय आपल्याशी आपले शत्रू नाहीत की आपलं वाईट करतील स्वामी. स्वामी सगळ्यांचेच लाड करतात, सगळेच भक्त स्वामींना प्रिय आहेत. मग आपलंच काय स्वामींनी वाईट, म्हणजे आपलंच काय स्वामी वाईट करणार? तर आपलेच त्यामध्ये काही ना काहीतरी प्रारब्ध आहेत, ते भोग आहेत, ते आपण संपवायला पाहिजे. असं नाही की स्वामी या सगळ्यातून मला बाहेर काढा, लगेच काढतील असं काही नाही, त्यासाठी वेळ लागतो. तुम्ही जसजशी सेवा कराल तसतसे तुम्हाला मार्ग दिसत जातील आणि एक दिवस असा येईल की त्या सगळ्या संकटातून, त्या सगळ्यामधून स्वामी तुम्हाला बाहेर काढतील. जो काही त्रास आहे तो तुम्ही भोगा, जो काही त्रास होतोय ते होऊ दे, स्वामी आहेत तुमच्या पाठीशी. स्वामींना सांगायचं मला आणखीन बळ द्या, स्वामी मला सगळं सहन करायची ताकद द्या, मला सहनशक्ती द्या, मला बळ द्या, मला सेवेत घ्या, माझ्याकडून जास्तीत जास्त सेवा करून घ्या, असं स्वामींना तुम्ही म्हणा. बघा तुम्हाला कितीतरी पटीने तुम्ही जास्त सेवा कराल आणि तुम्हाला आणखीन सेवा करण्यासाठी उत्साह येईल आणि मनात कधी तुमच्या अशा प्रकारची निराशा येणार नाही की निगेटिव्हिटी तुमच्या मनात अशा प्रकारची येणार नाही. जे काही तुमचे त्रास आहे, जे काही भोग आहेत, तर ते भोगूनच संपणार आहेत, त्यामध्ये स्वामी काही करणार नाही. हां, त्याची तीव्रता थोडी स्वामी कमी करू शकतात. जर तुम्ही सेवा स्वामींची करत असाल तर ती तीव्रता कमी होत जाईल, पण भोग हे तुम्हाला भोगायलाच लागणार. पण जेव्हा आपण स्वामी सेवेत असतो ना, तेव्हा हे भोग देखील आपल्याला एकदम क्षुल्लक वाटतात. एवढा आनंद असतो त्या स्वामी सेवेमध्ये. आपल्याला वाटतं हे काय संकट, ह्या काय अडचणी, हे काय दुःख, स्वामी आहेत की माझ्यासोबत, असा आपण विचार करतो त्यावेळी. तर मला एकच सांगायचं आहे, स्वामींची सेवा करा. थोड्याशा दुःखाने, थोड्याशा संकटाने स्वामींची सेवा सोडू नका. त्यातून आपल्याला स्वामीच तारणार आहेत. त्यामधून काही चमत्कार होणार नाही की कोणीतरी येणार आणि मग आपल्याला या सगळ्यातून बाहेर काढणार. जसजसं तुम्ही सेवा कराल तस तसं स्वामीच तुम्हाला यातून बाहेर काढणार आहेत. तर जी काही सेवा आहे ती सेवा तुमची चालू ठेवा. जशी सेवा तुम्ही करताय तशी सेवा तुमची स्वामीचरणी तुम्ही स्वामींना अर्पण करा. तुम्ही सेवा करत राहा. तुमच्या आयुष्यात एक दिवस असा येईल की तुम्ही स्वतःहून दुसऱ्यांना सांगाल की तुम्ही स्वामी सेवा करा, स्वामींनी माझं खूप काही चांगलं केलेलं आहे आणि तुमचंही चांगलं होईल, तुम्ही स्वामी सेवा करा.
क्षणभर तू सांभाळणार ना?
हे तुम्ही स्वतः दुसऱ्यांना सांगाल. माझं काही सांगण्यामध्ये चुकत असेल तर मला माफ करा.
धोवना खावना.
तुम्हीही स्वामी भक्त असाल, तुम्हालाही स्वामींची सेवा पूजा करण्यास आवडत असेल तर आपल्या या चॅनलवर म्हणजेच MH10 माझे स्वामी या चॅनलवर स्वामी संबंधितच सगळे व्हिडिओ असतात. तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला देखील लाईक करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.